बोरगाव येथे मानवाधिकार संरक्षण समितीच्या वतीने पूरग्रस्तांना अन्नधान्याचे वाटप. लातूर जिल्हा परिषदेचे माजी समाजकल्याण सभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मधुकरराव एकुरकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली 14 सप्टेंबर रोजी उदगीर तालुक्यातील बोरगाव येथे पूरग्रस्तांना अन्नधान्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मानवाधिकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे राज्य समन्वयक नितीन एकुरकेकर, सुशील मादळे, आनंद उपाधे, आशिष कोकणे, मधुकर कांबळे, कार्तिक कांबळे, सुनील स्वामी आदी उपस्थित होते. गावातील नागरिकांनी नुकसानग्रस्तांचे सरसकट पंचनामे झाले नसून नुकसान भरपाई मिळाली नसल्याचे बोलून दाखवले. राज्य सरकारने लवकरात लवकर सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी यावेळी केली. येणाऱ्या काळात कोणतीही अडचण पडल्यास मानवाधिकार संरक्षण समिती आपल्या सर्व ताकदीनिशी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असे यावेळी गावकऱ्यांना बोलताना सांगितले.